नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ नाश्त्यासाठी खास आहे, कारण नाश्त्यासाठी आपण वेगवेगळे पर्याय शोधत असतोच आणि आजकाल जितके ते झटपट व्हावे असे वाटतात तितकेच ते पौष्टिक असावे असेही वाटतात. तर आजचा पदार्थ खास तसाच आहे, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी ही मस्त कृती घेऊन आलेली आहे मी. मस्तपैकी मसूर डाळीचा आपण डोसा करतो आहे आणि तोही डोसा म्हणजे याच्यामध्ये आपल्याला पीठ आंबवायचं नाही आहे, आपण सोडा घालणार नाही आहे की इनो घालणार नाही आहे, त्याच्यामुळे अगदी लहान मुलांनाही तुम्ही अगदी डोळे झाकून हा पदार्थ देऊ शकता, इतका पौष्टिक आणि पोटभरीचा हा आहे. मसूर डाळीचा डोसा आपण करतो आहे आज आणि त्याच्यामुळे दोन वाट्या मी मसूर डाळ घेतलेली आहे. दोन वाट्या मसूर डाळ म्हणजे साधारण एक कप इतकं हे प्रमाण आहे. कपानी मोजायला जाल तर वाटी तुमच्याकडे आमटीची जी असेल ती घेऊ शकता, कोणत्याही मापाने घेऊ शकता, तसं काहीच हरकत नाही आहे. दोन वाट्या मी घेतलेली आहे ही मसूर डाळ, दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. मग याच्यात पाणी घालून आपल्याला भिजवायचं आहे. यासोबतच मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहे, ते थोड्याशा पाण्यात भिजवलेले आहे. जर पोहे नसेल घ्यायचे तर काहीच हरकत नाही, ते तुम्ही स्किप करू शकता. मसूर डाळ ही लवकर भिजते, म्हणजे एक दीड तासात भिजून छान तयार होते ती मसूर डाळ. अगदी बोटाने तुम्ही तोडून बघितली तर तुटते. तर तुम्हाला याच्यापेक्षाही लवकर करायची असेल तर थोडंसं कोमट पाण्यात भिजवलं तर एक तासातसुद्धा मसूर डाळ भिजून जाते. त्याच्यामुळे एकदम झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. आता ते आपण पाणी निथळून घ्यायचं डाळीचं भिजवलेलं, बाजूला ठेवायचं, फेकायचं नाही आहे. त्याच्यात आता मिक्सरमध्ये डाळ घालून घ्यायची पाणी निथळून, त्याच्यानंतर पोहे घालायचे. याच्यासोबतच मी गाजर एक किसून घातलं आहे, दोन चार लसणाच्या पाकळ्या, पाच सहा कढीपत्त्याची पानं, चिरलेली कोथिंबीर मूठभर आणि एक मिरची. मिरचीचं प्रमाण मी कमी ठेवलेलं आहे, पाववाटी रवा घालते आता. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर दोन चार मिरच्या मस्तपैकी घाला आणि झणझणीत करू शकता तुम्ही. बघ बाकीचे मसाले नाहीत घातले तरीही चालतं. त्याच्यानंतर आता हे पीठ आपण पाणी घालून, जे डाळ भिजवलेलं पाणी होतं ना ते घालून आपण जितकं आपल्याला कन्सिस्टन्सी पातळ घट्ट जशी हवी आहे त्याप्रमाणे आपण करून पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी फक्त चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि अगदी थोडीशी साखर घालणार आहे, एकदम चवीला बेताची. तर ती तुम्ही त्यांनी डोसे खूप छान होतात म्हणून मी ती घातलेली आहे, तुम्ही ते नाही घातलं तरीही चालेल. आता हे मस्त असं सरबरीत आपलं डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. बघा एकदम झटपट तयार होतं, अजिबात वेळ लागत नाही. डाळ भिजायला लागणारा एक दीड तासाचा वेळ दिला की आपली तयार होते डोस्याचं हे मस्त पीठ. याला काही आंबायची गरज नाही रात्रभर, किंवा आपण इनो सोडा कसं चालेल मुलांना असा विचार पण येतो आपल्या मनात, त्याच्यामुळे ते पण घालायची काहीच गरज नाही आहे. तर आता हे डोसे तुम्हाला जसे हवे आहेत पातळ किंवा थोडेसे मऊ हवे असेल तर घट्ट करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून तुम्ही हे डोसे पटापट घालू शकता. बिना तेला तुपाचे नॉनस्टिक तव्यावर पण हे उत्तम होतात, काहीच हरकत नाही आहे. मी थोडंसं तूप लावून हे डोसे केलेले आहेत आणि मुख्य म्हणजे कोथिंबीर घातल्यामुळे याचा जरा रंग जो लालसर येतो छान, तो थोडा हिरवट झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर डोसे करताना वरतून पण भाज्या घातल्यात तरीही चालणार आहे. कोथिंबीर घाला, गाजर घाला, पनीर घाला, असं पण तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला जसं करता येईल तसे छान छान व्हेरिएशन तुम्ही या डोस्यासोबत करू शकता. तुम्हाला जर रवा किंवा पोहे नको वाटत असतील तर नुसत्या मसूर डाळीचे सुद्धा कुरकुरीत पेपर डोसे तयार होतात, जे वेट लॉससाठी एकदम उत्तम पर्याय आहे. आणि मुख्य म्हणजे मसूर डाळ शक्यतो वापरली जात नाही आहारात. जर त्याचा समावेश आपल्या आहारात आपल्याला करायचा असेल, कारण ह्याच्यात कॅल्शियम आहे, आयर्न आहे, पोट प्रोटीन आहे, तर त्याचा पर्याय हा खूप हा उत्तम पर्याय आहे, म्हणजे उत्तम प्रकारचे हे डोसे. तर नक्की याचा आहारात तुम्ही समावेश करा. लहान मुलांना पण हे डोसे खूप आवडणार आहेत. लक्षातही येणार नाही की याच्यात डाळ आहे किंवा डाळीची चव पण लक्षात येणार नाही. इतके हे डोसे खूप सुंदर लागतात. एकदम उत्तम पोटभरीचा नाश्ता होतो, खूप दमदमीत नाश्ता होतो. त्याच्यामुळे हा पर्याय एकदम उत्तम आहे. सकाळी असा आपल्याला पोटभर असणारा नाश्ता हवा हवा असा असतो की जो लवकर तयार होईल आणि जास्त तयारी पण त्याच्यासाठी करावी लागणार नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कळवा आणि आवडली असेल तर, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर जरूरच करा. बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला लवकर लवकर मिळतील. आणि पुढच्या भागात भेटत राहूच अशा छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.